वैद्यकीय शिक्षणाबाबत लाल किल्ल्यावरून पीएम मोदींची मोठी घोषणा, म्हणाले पुढील पाच वर्षात मेडिकल क्षेत्रात पंच्याहत्तर हजार नव्या जागा निर्माण करणार. वैद्यकीय शिक्षणासाठी भारतातील मुलांना विदेशात शिक्षणासाठी जावं लागतं आणि यासाठी त्यांचा मोठ्या प्रमाणावर पैसा खर्च होत आहे. त्यामुळे आता येत्या पाच वर्षात पंच्याहत्तर हजार जागा वाढवण्यात येतील अशी घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त लाल किल्ल्यावरून भाषण करताना ते बोलत होते. भारताच्या अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्यदिनी देशभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं आहे आणि या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे दिल्लीच्या लाल किल्ल्यावर पंतप्रधानांच्या हस्ते तिरंगा फडकवला जातो. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लाल किल्ल्यावरून स्वातंत्र्य दिनानिमित्त भाषण केलं. यात त्यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, वैद्यकीय शिक्षणासाठी आमची मुलं देशाबाहेर जात आहेत आणि यामध्ये जास्त करून मध्यमवर्गीय कुटुंबातील मुले आहेत. त्यासाठी मुलांचे करोडो रुपये खर्च होतात. सुमारे पंचवीस हजार तरुण दरवर्षी मेडिकलच्या शिक्षणासाठी परदेशात जातात. कधीकधी देशात अशा जावं लागतं की मी विचार केला तर हैराण व्हायला होतं आणि त्यामुळे दहा वर्षात आम्ही मेडिकलच्या जागा वाढवून त्या एक लाख केल्या आहेत. येत्या पाच वर्षात मेडिकल क्षेत्रात पंच्याहत्तर हजार नव्या जागा तयार केल्या जातील अशी घोषणा त्यांनी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Delhi.